प्रभाग क्रमांक 15मध्ये विशाल ठकन शेठ खैरे व सुरेखाताई विशाल खैरे यांच्या वतीनं दिवाळी व पाडव्यानिमित्त फेटे व सत्कार करून मिठाई वाटप. पालिका कर्मचारी, महावितरण कर्मचारी तसेच घनकचरा कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, विद्युत विभाग कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट. प्रभाग क्रमांक 15मध्ये दिवाळीनिमित्त पालिका कर्मचारी, महावितरण कर्मचारी, घनकचरा कर्मचारी, आरोग्य विभाग, विद्युत विभाग कर्मचारी यांचा फेटे बांधून सत्कार करण्यात आला, तसेच मिठाई वाटप करण्यात आलं. सणासुदीचे दिवस असतानाही आपलं काम प्रामाणिकपणे अहोरात्र करणाऱ्या पालिका कर्मचाऱ्यांनाही दिवाळीनिमित्त मिठाई देऊन त्यांचा सणही गोड व्हावा यासाठी हा उपक्रम राबवला असल्याचं विशाल खैरे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे केडी खानदेशी साहेब, अशोक तात्या आगरकर, दत्तात्रय काका फुलसौंदर, झोवर काका, विजय गायकवाड, रुपेश गायकवाड, सुरेश लालबागे, पंडित खुडे, महेश थोरात, सरोदे मामा, भागवत कुरधने व स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचं सर्वच मान्यवरांनी कौतुक केलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
प्रथमतः मी हिंदू सणाच्या जे दीपावली निमित्त सर्व बांधवांना मी प्रथमतः शुभेच्छा देतो. प्रभाग 15 मधील जे महानगरपालिकेचे कर्मचारी 365 दिवस जे कष्ट करतात व प्रभाग स्वच्छता करण्यासाठी जी धडपड चालू असते, त्यांचे जे आपण आपलं घर जे समजा दिवाळी आली तर आपण आपलं घर स्वच्छ करतो, तसं ते प्रभाग 365 दिवस स्वच्छ करत असतात, आपल्या आरोग्याची ते काळजी घेत असतात. त्यानिमित्त मी त्यांचा सण उत्साहात साजरा व्हावा, गोड गोड व्हावा म्हणून आज मिठाई वाटप केली व त्यांचा सन्मान केला. धन्यवाद.
आज हिंदू धर्मामध्ये दिवाळी सण हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तो गोरगरीब कुटुंब सगळीकडे साजरा केला जातो. तसेच प्रभाग क्रमांक 15 मध्ये विशाल भाऊ खैरे, सुरेखाताई विशाल खैरे यांच्या वतीने जे आपल्या प्रभागातील जे कर्मचारी आहे, जे घंटागाडीवाले असतील, साफसफाई कामगार असतील, जे प्रभागात सगळीकडे जे लाईटवाले कर्मचारी असतील, ते 365 दिवस आपल्या प्रभागात दिवस रात्र काम करीत असतात. त्याच निमित्त विशाल भाऊ खैरे यांनी त्यांना मिठाई व त्यांचा सत्कार करून त्यांचा शुभेच्छा दिल्या दीपावलीच्या. आतापर्यंत प्रभागात असं कधी झालं नाही असं ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं आहे. तर प्रत्येक प्रतिनिधींनी ते कामगार नसून ते आपलं परिवार आहे. ज्या प्रकारे आपण घर स्वच्छ करतो त्याच प्रकारे ते 365 दिवस आपल्या प्रभागात स्वच्छता राखत असतात आणि त्या स्वच्छतेमुळं आपण सर्वांना जे रोगराई ते होत नाही. त्यामुळं आज जो उपक्रम केला, खरोखर विशाल भाऊ खैरे व सुरेखाताई खैरे यांचे खूप खूप धन्यवाद आणि दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आलेत, त्यांचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय श्रीराम.
मी केडी खानदेशे, ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष.
असा बोलतोय की या ठिकाणी जो आज उपक्रम खैरे साहेबांनी त्यांच्या मित्रमंडळाने जे केलेला आहे, खूप स्तुत्य असा उपक्रम आहे की जे कर्मचारी आहेत, पालिकेतले जे कर्मचारी आहेत, त्यांचा आजपर्यंत कोणी असा दीपावलीच्या निमित्ताने सत्कार नाही झाला. म्हणजे आता आम्ही इथं जवळजवळ 40 वर्षापासून राहतो, पण ही पहिलीच गोष्ट आहे की सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांनी या ठिकाणी बोलवले, त्यांना फेटे बांधून त्यांचा सत्कार केला, त्यांना खाऊ दिलाय. याबद्दल मी पूर्ण मित्रमंडळाला धन्यवाद देतो आणि असा स्तुत्य उपक्रम पुढे चालू ठेवा याबद्दल त्यांना आशीर्वाद देतो.
प्रभाग क्रमांक 15 मध्ये विशाल खैरे आणि मित्रमंडळ यांनी आज जे स्वच्छता कामगार आहेत आणि त्यांनीच आपल्याला महानगरपालिकेला सुद्धा पहिल्या क्रमांकाचं बक्षीस सुद्धा मिळवून दिलेलं आहे. त्यांची जाणीव ठेवून विशाल खैरेंनी आज जो उपक्रम राबवला, सर्वांचा सत्कार करून त्यांना मिठाई दिली, त्याबद्दल मी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रभाग क्रमांक 15 मधील सर्व कर्मचारी वृंदांचा यथोचित सत्कार करून त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांना मिठाई वाटप करून त्यांचं यथोचित स्वागत करून त्यांचं गोडतोंड केलं. त्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आणि संतोष झंवर यांच्या वतीनं खैरे साहेब आणि भागवत साहेब आणि त्यांच्या मित्रमंडळांनी जो स्तुत्य उपक्रम राबवला, असाच 15 वार्डमधून जो उपक्रम राबवला तसाच उपक्रम सर्व वार्डामधून जर राबवला तर त्यांचा कथोचित खूप चांगल्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळेल.